Hello, good morning. तर व्हिडिओची सुरुवात झालेली आहे देवदर्शनापासून आणि आलेली आहे किचनमध्ये. आणि जी थोडाफार पसारा झालेला आहे ते पण मी आवरून घेते आणि अगोदर मी चहा घेते. तर यांच्यासाठी चहा बनला दुधाचा, तर पातेली मी धुवून डिकॉक्शन चहा बनवत आहे. म्हणजे आजकाल मी मॉर्निंगला दुधाचा चहा घेत नाही, म्हणून इकडं बिनदुधाचा चहा बनत आहे. तर एक कप पाणी घेतलेलं आहे आणि चहा पावडर साखर टाकली, लिंबूची पानं टाकून हा चहा मी बनवून घेते, खूप छान लागतो. आणि इकडे पाणी पण मी प्यायला घेते आहे. म्हणजे सकाळी सकाळी पाणी पिणं छान असतं आणि तसं तर कोमट पाणी निवांत बसून पिणं सगळ्यात चांगलं, पण कामाची इतकी धावपळ असते ना की तितका वेळ भेटत नाही. तर पाणी वगैरे घेतलं, चहा पण उकळलेला आहे, तर चहा गाळून घेतलेला आहे. इकडे बोलत बोलत चहा एन्जॉय करत आहे. तर तुम्ही या मॉर्निंगचा चहा घ्यायला. आणि इकडे मी संग संग कुकरला डाळ पण लावलेली आहे आणि भाजीची पण तयारी करत आहे. आज गोबीची भाजी बनणार आहे, पण ही फुल ही फुलगोबी जी आहे ना थोडीशी अशी आलेली आहे, बघू शकता इकडं कलर थोडासा चेंज झालेला आहे. जेव्हा दिनेशनं आणलेला तेव्हा पण असाच होता, गोबी व्यवस्थित आणलेली नाही आहे. तर इकडं मी कांदे घेतलेले आहेत खूप सारे, तर कांदे अगोदर मी चिरून घेते, म्हणजे तयारीला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर जे आहेत ना आज दिवसभर बाकीची कामं खूप सारी आहेत. मला जे मी विचार तर करून ठेवते की मला ते करायचं आहे, मला हे करायचं आहे, पण जेव्हा मी करायला सुरुवात करते लेट खूप होतो आणि त्यामध्ये ना मग एक दोन कामं राहून जातात. मग विचार करते की उद्या करूया आणि त्याचा मुहूर्त लागेना असं होतं. पण मला ज्वारीचं दळण करायचं आहे ते मी आज करून घेणार आहे. परत गव्हाचं पीठ पण मला चाळून भरून ठेवायचं आहे, कारण गव्हाचं पीठ ना चाळून जेव्हा आपण कणिक मळायला घेतो त्यावेळेस ना किचन सगळं पीठ होतं, खूप उडतं गव्हाचं पीठ, म्हणून मला गव्हाचं पीठ चाळून मिक्स पण करून ठेवायचं आहे. म्हणजे कशाचं पीठ मिक्स करत आहे, जे गहू मी दळून आणलेले तर तितकं व्यवस्थित ते आलेलं नाही, चपाती व्यवस्थित होत नाही आहे, म्हणून मी मार्केटहून एक पॉकेट आणायला लावलेलं आहे, ते मिक्स करून मला ठेवायचं आहे. आणि हे काम मला खूप मोठं वाटतं, कारण ते पीठ ना घरभर उडतं, त्यामुळे ना खूप टेन्शन येतं. मग त्यानंतर ते घर फरशी सगळं पुसाय पुसायचं असतं मला, म्हणून मी थोडासा वेळ म्हणजे लवकर किचनच्या कामापासून फ्री होते. तर जे रोजचा स्वयंपाक आहे तेच बनत आहे, काही मी आज वेगळं बनवत नाही. आणि याच्यासाठी बनत आहे इकडं पोहे, म्हणजे आज रविवार आहे तर रविवारी मॉर्निंगला पोहे, सुशेला किंवा उपमा असं बनत असतं यांच्यासाठी, आणि बाकींच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनत आहे. तर वरण बनत बनलेलं आहे इकडं, आणि जे कांदे आहेत, हिरवी मिरची आहे ते सगळं दिनेश इकडं मला चिरून देत आहे. थोडंफार मी तयारी करून घेतली. आणि इकडं बघू शकता तूप दोडके खूप सारे निघालेले आहेत, पपई पण बाबांनी तोडून आणून दिलेली आहे. पण ही पपई ना जास्तच पिकलेली होती आणि ते झाडावरून खाली पडली तोडतेस, कारण खूप उंचावरती ते झाड गेलेले आहे, त्यामुळे ते फुटलेली पण आहे. तर मी म्हटलं दिनेशला अगोदर ते चिरून बाबांनाही दे, तूही खायला घे, पप्पांनाही दे, म्हणजे ते राहणार नाही, कारण आता ते फुटलेले आहे वरून पडून त्यामुळे. आणि इकडे मी आता संग संग पोहे बनवून घेते. आणि दिनेश टोमॅटो कांदा सगळं चिरत होता, त्यामध्ये टोमॅटो खराब निघाला, तर ते टाकून दिले, म्हणजे वरून एकदम सुंदर लाल लाल दिसत आहेत आणि जसं चिरलं आपण तसं खराब निघालेलं होतं ते. तर दुसरं टोमॅटो घेतला, इकडे चिरून देत आहे. आणि जेही स्वयंपाक बनत आहे सगळं उचलून मी खाली ठेवलेलं आहे जसं.
कढई आहे, कुकर आहे, खूप स्पेस धरतात किचनमध्ये, म्हणून इकडे साईडला ठेवून देते. पोहे भिजवून घेतलेले आहेत. पोह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेतलेला आहे. हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेले आहेत, हळदी पावडर टाकलेला आहे. म्हणजे फोडणीमध्ये हळदी पावडर टाकलं कलर खूप छान येतो. पोहे बनवा, भाजी बनवा, फोडणीमध्ये हळदी टाकायची, त्याला म्हणजे थोडंसं भाजते पण आणि कलर पण खूप छान येतो. नंतर हे मिक्स केलेले पोहे मी टाकलेले आहेत, परतून घेऊया. बघू शकता एकदम छान कलर आलेले पोह्याला आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट बनलेले आहेत. पोहे बनलेले, दिनेश इकडे जेवण करत आहे. तर म्हणलं निवांत खाली बसून जेवण कर, पण नाही, खाली बसायचं नव्हतं. ते मोबाईल एक असतो हातामध्ये आणि ते जेवण त्यावरती बसून करायचं अवघड सोबत. मलाच वाटतं किती अवघड जेवण करत आहेस तू, पण त्यांना काहीच वाटत नाही. आणि बाबा आणखीन आंघोळ वगैरे झालेली नाही, तब्येत ठीक नाही बाबांची, त्यामुळे झोपलेले आहेत. मी म्हणलं आंघोळ करून जेवण करा, म्हणजे टॅबलेट वगैरे घेता येईल. तरी पण त्यांचं उठायचंही मन नाही बाबांचं आज खूपच हे, म्हणजे थोड्या वेळाने मी त्यांना दवाखान्यात पाठवून देणार आहे. तब्येत बिघडलेली आहे, वातावरणामुळे होत आहे, म्हणजे कधी पाऊस असतो, कधी थंडी असते, कधी काही कधी काही, त्यामुळे ना सहन होत नाही त्यांना, म्हणजे वातावरण ना थोडंसं सूट होत नाही आहे बाबांना, त्यामुळे तब्येत खूप लवकर बिघडत आहे. तर आता इकडं मी भाजीची तयारी करत आहे. तर गोबी इकडं खूप जास्त आहे, इतकी भाजी मी बनवणार नाही, कारण आता ऑलरेडी वरण भात हे सगळं बनलेलं आहे. तर थोडीशी मी सुकी भाजी बनवणार आहे आणि खूप जास्त गोबी यामध्ये खराबच निघालेली आहे. अगोदर मी पूर्ण गोबी निवडून घेतलेली आहे आणि तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतली आणि जे आता भाजीला पाहिजे ते पाण्यात टाकलेले आहे. आणि या भाजीमध्ये ना मी थोडीशी मसूरची डाळ टाकून बनवणार आहे, खूप छान भाजी बनते. अशी जर आवडत नसली तर थोडीशी डाळ टाकायची, छान टेस्ट येतो भाजीला. तर इकडे सगळीच गोबी मी पाण्यातून काढून घेतलेली आहे धुवून. आणि जास्तच खराब दिसली किंवा आळी वगैरे असली तर थोडंसं गरम पाण्यामध्ये हळदी पावडर टाकून आपण ती गोबी थोडा वेळ त्यामध्ये ठेवायची, म्हणजे जे किडे वगैरे आहे सगळे निघून जातात. पण या गोबीमध्ये काहीच नव्हतं, फक्त कलर चेंज झालेले, जास्त दिवस ठेवल्यामुळे झाला असेल, म्हणून मी साध्या पाण्याने धुवून घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, लसूण टाकलेला आहे आणि जी चिरलेली गोबी आहे ती टाकलेली आहे आणि परतून घेऊया. आणि यामध्ये मी दोन मोठी मसुरीची डाळ टाकणार आहे, म्हणजे फोडणीमध्येच टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर एकदा गोबी मी थोडा वेळ परतून घेतलेली आहे. आता टाकलेली यामध्ये मसुरीची डाळ. आणि माझ्या आवाजापेक्षा जास्त तुम्हाला मशीनचा आवाज येत आहे, तो आवाज खूप डिस्टर्ब करत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण खूप दिवस झालं काम चालू आहे आणि ते काम कधी संपणार काय माहिती, दिवसभर ते मशीन चालू असते, त्याचाच आवाज जास्त येत आहे. तर इकडं मसूरची डाळ टाकून मी परतून घेतलेले आहे. नंतर टाकलेले सुके मसाले, बेसिक मसाले टाकले, दुसरे मी वेगळे यामध्ये कुठलेही गरम मसाला आहे ते मी काहीच टाकलेलं नाही आहे. लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर टाकलेले यामध्ये मी कोमट पाणी, पाणी जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकलेलं आहे, कारण सुकी भाजी बनणार आहे आणि ही जी मसूरची डाळ आपण टाकलेली आहे ते जास्त शिजवायची नाही, अर्धीवर डाळ शिजवून घ्यायची आहे. त्या हिशोबानेच मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, परतून घेतलं आणि झाकून मी शिजवून घेतलेले आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी भाजी बनून तयार झालेली आहे, भाजी बनलेली आहे. आणि दिनेश गेलेला होता बाहेर, आत्ता आलेला आहे. आणि येते वेळेस ना इकडं मांजराला घेऊन आलेलं आहे, म्हणजे गॅरेजमध्ये राहते मांजर, तर आज आंघोळ घालण्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि ते घरभर हिंडत आहे, पण माझ्याजवळ येत नाही. मला म्हणजे सवय नाही ना माझी, फक्त दिनेशपाशी जातो. मी जसं जवळ जाते माझ्यापासून भिवून दूर जात आहे. आणि बस म्हणजे जसं व्यक्ती आहे किंवा काही प्राणी आहे, पंछी आहे, एक सवय असते त्यांना, तसंच आहे. आता हे छोटंसं मांजराचं पिल्लू आहे, माझ्याकडे अजिबात येत नाही. दिनेश कुठं आहे तिथं जात आहे. दिनेश तिकडे गेला तिकडे जाणार, इकडं आला इकडं जाणार. मी जसं जवळ जाते घ्यायला जाते, माझ्याकडे अजिबात येत नाही, माझ्यापासून दूर दूर पळून जात आहे. तर असू दे म्हटलं, जास्त मी <laughs> पळापळ केलेली नाही त्याच्या मागं, कारण ते माझ्याकडे येतच नव्हतं. तर नंतर मी इकडं मनी प्लांटचे जे मी इथं झाड लावलेले आहेत, म्हणजे बेल लावलेलं आहे, ते जास्त मी उंच लावलेलं होतं. तर मी शेंडे शेंडे कट केलेले आहेत, फक्त बुडच ठेवले आहेत, म्हणजे फुटल्यानंतर ते खूप सुंदर दिसणार आहे. तेही काम झालं. परत काल मी वाती वस्त्रमाळा हे सगळं केलेलं होतं, ते मी इथंच ठेवलेलं आहे, कारण मला आणखीन थोडेसे आज करायचे आहेत. एका दिवशी होणार नाही, कारण त्यामध्ये वेळ जास्त लागतो. जसं दुपारी एक अर्धा तास एक तास मला वेळ भेटला तितकंच मी करत आहे, कारण आता दीपावली येत आहे, त्याच तयारीमध्ये मी लागलेले आहे. परत दिवे, सगळ्या दिव्यांना मला पेंट करायचा आहे, पण पेंटचा डब्बा वरती ठेवले. दिनेशला तेच म्हणलं की डब्बा काढून दे. तर आता बघूया, आता त्याला लागलेले ना, आता मांजराला आंघोळ वगैरे घालायची आहे, दूध पाजवायचे सुरू आहे दिनेशचं. तर ठीक आहे म्हटलं, तू तुझे कामावर, तोपर्यंत मी माझे कामावरून घेते. तर अगोदर मी सगळे कपडे मशीनला लावलेले आहेत आणि इकडं लिक्विड वगैरे टाकून मी मशीन ऑन केलेली आहे. कपडे धुवायचं काम होत आहे. आणि इकडं टी टेबल बघू शकता, ते ग्लास आहे ना एका साईडला झालेलं आहे, म्हणजे तिकडून कोणीतरी लोटलेलं आहे त्याला, त्यामुळे एका साईडला झालेलं होतं आणि एकदम ते चिटकतं खाली आणि व्यवस्थित एकटीला जमत नव्हतं मला. तर ते दिनेशची मदत घेऊन मी ते व्यवस्थित केलेलं आहे. आणि ग्लास पुसून घ्यायचं आहे मला, म्हणजे मॉर्निंगला पूर्ण घर पुसून होतं, फक्त ग्लास जे आहे ना खूप धूळ येत असते. मॉर्निंगला पुसलं तरी पण नंतर ना खूप धूळ येते. दिवसातनं दोन तीन वेळा मी पुसत असते एक ग्लास. तेव्हा इकडे बघू शकता, जशी मशीन ऑन झाली मांजराचं लक्ष पूर्ण त्या मशीनकडे आहे. मांजराच्या पिल्लाचं ते कशी चा जसं जसं फिरते तसं तसं तितकं लक्ष देऊन बघत होतं त्याच्याकडे. मला कमालच वाटत होती, म्हणजे ते जसं साऊंड येत होतं, जसं ते फिरत होतं ना, इतकं टकमक टकमक त्याच्याकडेच त्याचं लक्ष होतं. तर दिनेशने इकडं गरम पाणी करून घेतलं आणि अगोदर मांजरांना आंघोळ घातलेली आहे. म्हणजे मांजरासाठी गरम पाणी आणि दिनेशसाठी थंड पाणी असं आहे. म्हणजे गरम पाण्याने दिनेश आंघोळ करत नाही, पण मांजरासाठी स्पेशली पाणी गरम करून घेतलं, त्याला आंघोळ घातली. ड्राय मशीन पूर्ण त्याचं पाणी जे आहे ना ते सुकवलेलं आहे हेअर ड्रायरनं. तर सगळं झालं मांजराचं मेकअप इकडं. आणि आता त्याला अगोदर मी दूध ठेवलेलं आहे. तर आंघोळ करून दूध वगैरे पिऊन मांजर <laughs> रेडी आहे. आता दिनेश आंघोळ करत आहे, तोपर्यंत मी इकडं करत आहे पुरणपोळ्या. बाकीचा पूर्ण स्वयंपाक झाला. आता तुम्ही म्हणसाल ते आता का पुरणपोळी बनवली, तर मी पुरणपोळी बनवलेली होती आणि थोडंसं पुरण उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर त्याच पुरणाची मी आज पुरणपोळी बनवत आहे. तर मी कणिक अगोदरच मळून ठेवलेली होती, कणिक छान भिजलेली आहे. नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून मी छान मी कणिक मळून घेतलेली आहे. म्हणजे जसं पुरण आहे तशी कणिक असली पाहिजे, तेव्हाच पुरणपोळी परफेक्ट बनते. तिकडं थोडंसं मी इकडं कणिक घेतलेले आहे आणि त्याची एक लाटी बनवून घेतली मी आणि पुरण जास्त भरलेलं आहे. माझी माझी पुरणपोळी ना भरलेली असते, मला कमी पुरण असलेली पुरणपोळी अजिबात आवडत नाही. कणिक कमी आणि पुरण जास्त आणि भरलेली पुरणपोळी खूप छान लागते. तर इकडं जे आणखीन थोडंसं पीठ जे राहिलेलं होतं ते पण मी काढलेलं आहे आणि इकडं मी उंडा भरून घेतलेला आहे. आता पुरणपोळी लाटून घेऊया. तुम्ही म्हणत होता की पुरणपोळी तू उलटी टाकते ताई, तर मला समजत नाही उलटी सवाशी कसं असते, म्हणजे <laughs> मी अशाच पद्धतीनं करत असते प्रत्येक वेळी. तर पुरणपोळी मी लाटून घेतली, नंतर मी पलटून घेऊन आणखीन लाटून घेतलेला आहे आणि तसंच अजून मी तव्यावरती टाकलेला आहे. आज पॅन वगैरे घेतलं नाही, मी जे भाकरीचा तवा आहे तेच घेतलेलं आहे. म्हणजे जसं भाकरी बनल्या संगसंग मी पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर पुरणपोळी टाकली, थोडंसं तेल लावून आलट पलट करत पुरणपोळी सेकून घेत आहे. तशाच प्रकारे दुसरी पुरणपोळी इकडे बनत आहे. म्हणजे या सगळ्याच पुरणाच्या पुरणपोळ्या मी बनवून घेते. पुरणपोळी ही माझी फेवरेट आहे, म्हणजे गोड कुठलीही वस्तू त्या मला खूप आवडते. घरचे <laughs> तितकं आवडत नाही बाकीच्यांना, कारण त्यांना तितकं स्वीट आवडत नाही, पण माझं फेवरेट आहे. म्हणून मी जेव्हाही पुरणपोळ्या बनतात ना थोडंसं पुरण ठेवते, म्हणजे दु दुसऱ्या दिवशी गरम गरम पुरणपोळी बनवून खायला मला खूप आवडते. तर इकडं थोडं थोडंसं तेल लावून मी पुरणपोळी सेकून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे दुसरीही बनवून घेतली. म्हणजे सगळ्याच पुरणाच्या मला बनवून घ्यायच्या आहेत आणि मगच आम्ही जेवण करणार आहोत. दिनेशचं पण आणखीन जेवण झालेलं नाही आहे, थोडासा लेटच घरी आला, बाहेर गेला होता आणि आला तर आला मांजराच्या पिल्ल्याला घेऊन आला, मग त्याचंच सावरत होता आतापर्यंत. मांजराचा आवरला, आता दिनेशचा आवरत आहे, तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनवून घेते, किचनपासून फ्री होते. आणि मग जेवण झाल्यानंतर आता बाकीची कामं बघूया, कारण आता सगळ्या ताई दीपावलीच्या तयारीमध्ये खूप व्यस्त आहेत, पण माझी आणखीन सुरुवातच झालेली नाही आहे. अगोदरच म्हणलेलं होतं तुम्हाला आता दीपावलीची सुरुवात झालेली आहे, पण एक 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 कामे अशी निघत आहेत ना की होतच नाही. ते अगोदर करणं इम्पॉर्टंट वाटतं, मग त्यानंतर ते करायचं हे करायचं विचार तर भरपूर करते, पण नंतर ना असाच दिवस निघून जातो आणि मग परत संध्याकाळचा स्वयंपाक करणं, हे करणं, ते करणं, कोणीतरी घरी येतं त्यांच्याशी थोडा वेळ बोलत बसणं किंवा मी कुठेतरी बाहेर जाते त्यामध्येच वेळ जात आहे.
करत आता उडी मारते.
आणि जसं मी पुरणपोळ्या बनवत होते तसं मांजराचं पिल्लू आलेलं आहे इथं आणि त्याच्या जरा सुरू आहेत. म्हणजे किचनवर वेगळा एक वेळा उडी मारते, एक वेळा तिकडे, एक वेळा खूप उड्या मारत आहे सगळीकडे. तर मुलं काहीतरी सांडेल किंवा पळवून घ्यायली तर तवा वगैरे ठेवलेला आहे. तर दिनेशपाशी जाऊन बसलेला आहे आता. तर इकडं दिनेश थोडासाही दिसना गेला ना, खूप <laughs> हे करतो, ते घरभर उड्या मारत हिंडत आहे. तर असं इकडं पुरणपोळ्याही बनवल्या, एक चपातीही मी बनवलेली आहे. आणि आता अगोदर मी जेवायला वाढून घेते, लेट झालेला आहे आज. दिनेशलाही म्हणलं जेवण कर, तर दिनेशला पुरणपोळी खायची नव्हती. मी पुरणपोळी आणि तूप घेतलेलं आहे, दिनेशला दिलेलं आहे इकडं वरण भात, कारण खायचं नव्हतं नका म्हणत आहेत. जेव्हा पुरणपोळ्या घरी बनतात एका वेळेचं जेवण होतं पुरणपोळीचं, त्यानंतर खाणार नाही. जे राहिलेलं आहे, जे उरलं सुरलं आहे ते मी खात असते. <laughs> तर इकडं मी पुरणपोळी तूप घेतलेले, दिनेश वरण भात घेतलेला आहे. आणि आता सगळ्यांचा आवरला, आता दिनेश जात आहे गॅरेजला आणि मांजराचं पिल्लूही घेऊन जात आहे सोबत, कारण ते घरात राहतच नाही. मी थोडेसे जवळ आले की मला भीत आहे, त्यामुळे मला घेऊन जा सोबत त्याला, कारण दिवसभर ते भीत आणि आडतच राहणार आहे आणि मला पण खूप जास्त कामं होते. तर असं ताईनं इथंच व्हिडिओला एंड करते. Bye bye.